काका, हे तेविसावं वर्ष आहे, आपण काय सांगाल याच्याबद्दल?
हां, कोणाला विचारताय? तुम्हाला. बर, तेवीस वर्ष हा एक फार मोठा दूरवरचा पल्ला झाला. म्हणजे तेवीस वर्ष मी तर राहायला आलो दोन हजार दोनला राहायला आलो. दोन हजार दोनपासून जी मैत्री वाढली त्यामध्ये महेशचे बाबा हे पहिले आमचे ओळखीचे आणि त्यांच्या मदतीनं हे सगळं सुरुवात झाली. त्याबरोबर संघातली संघा संघ परिवारामधली बरीचशी मंडळी ओळखीची झाली आणि या सगळ्यांना सगळ्यांचं विचारातून एकत्रितपणाने हा प्रयोग सुरू झाला गुढीपाडव्याच्या मिरवणुकीचा. आणि मग त्याला आपोआप गती मिळत राहिली. सगळ्यांनी सहकार्य केलं सगळ्या आपापल्या माध्यमातून आणि आजही अनेकांचं त्यामध्ये सहकार्य आहे. असं ते सहकार्य चालू राहील. त्यावेळेला हा आणखीन कार्यक्रम आपल्याला मोठा होता येईल, करता येईल. आणि नवीन नवीन जी मंडळी येत आहेत, मुलं मुली तरुण येत आहेत, त्यांचा उत्साह प्रचंड दांडगा आहे. म्हणजे आम्ही त्या जिथं आता म्हातारपणामध्ये ज्या गोष्टीपासून जरा अलिप्त राहतो त्यांचा मात्र उत्साह प्रचंड आहे. वयोमानाप्रमाणे येणारे जे सगळं प्रश्न असतात आणि जी शा कामं करणारी माणसं आहेत, कार्यालयीन काम, ते सुद्धा त्यांच्यावरती लोड जास्त येतं. त्यामुळे त्यातूनही ते वेळ काढून हे येतात आणि या कार्यक्रमात सहभागी होतात. त्यामुळे हा सगळा आनंद एक सामुदायिकरित्या आम्ही सगळ्यांनी एन्जॉय करतो. आणि ज्यांना ज्यांना असं हे ऐकल्यानंतर असं वाटेल की उत्स्फूर्तता येईल की आपणही काहीतरी चालू करायला, प्रत्येकाने अशा काही ना काही कुठे शोधावं आणि काम चालत राहावं. हिंदू धर्म या निमित्तानं वाढत राहतो, संपर्क वाढत राहतात आणि एकमेकाला म्हणा एक प्रकारची संरक्षणाची खात्री मिळायला लागते. अरे आपल्याजवळ चार माणसं आहेत आणि आपोआपच आपण एक मनाने प्रफुल्लित होतो, ॲक्टिव्ह होतो आणि त्या पद्धतीने काम करतो.
धन्यवाद जोशी काका. जोशी काकांच्या प्रेरणेने हे सगळं काम गेली चोवीस वर्ष आपल्या नेहरू नगरमध्ये चालू आहे. सगळ्यांचा हातभार लागतो, पण मुख्य भार जो आहे तो जोशी काका एकटे बरेचदा घेत असतात. तर त्याबद्दल जोशी काकांचे मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.